मित्रांनो, ट्रक पलटी झालाय. दिसला नाही का? रात्री गेला डायरेक्ट. डिझेल होतं बहुतेक, सगळं डिझेल वाहून गेलं. मित्रांनो, ही नदी पाहताय तुम्ही माझ्या पाठीमागे, ही मध्य प्रदेशमधील एक फेमस नदी आहे, नर्मदा नदी. पण उज्जैनला पोहोचलोय, पाहू शकताय महामृत्युंजय द्वार. मित्रांनो, दर्शनाला एवढी लाईन नाहीये तेवढी तर मोबाईल ठेवायलाच लाईन आहे अर्धा अर्धा तास.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा. तर सकाळी 5 वाजताच उठलो आहे, तर 5:30 वाजता फ्रेश वगैरे झालो आहे. आंघोळ कुठं तरी उन्हाच्या ठिकाणी कळेल. तर इथं टेंट लावला होता काल. काय झालं, हे जे बाजूवर झोपलो होतं तर त्या सगळ्या बाज त्यांच्या जे स्टाफ होता त्यांनाच लागल्या. उलटा काही स्टाफ उलटा खाली झोपला होता. मग ते मला म्हणले की त्यांनी दिली ती चटई वगैरे टाकली होती म्हणे खाली झोप, पण मला नाही म्हणलं काय यायचं किडा बिडा, त्यामुळं आपला टेंट लावला होता. तर चांगली झोप आली. आता टेंट आवळतो आणि निघूया मग. चला, पहिले तुम्हाला टेंट आवळताना ही दाखवतो, काय म्हणतात त्याला, टाईम लॅप्स दाखवतो. चलो. मित्रांनो, तर टेंट वगैरे आवळलाय. तर 5:52 झालेत आता, 5:52 वाजलाय, तर निघतोय आता इथनं. चला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर ह्या पंपावर थांबलो होतो काल. तर सकाळ सकाळ निघलोय, मस्त अंधार पडताच उठलो होतो. टेंट आवरायला आणि ह्याला टाईम लागला. तर आज आपण धुळ्यात होतो मुक्कामाला काल रात्री. तर आज आपण उज्जैनला जाण्याचा प्रयत्न करणार आहे, उज्जैनलाच पोहोचणार आहे. चला बाबा, चला चला. तर राहण्याची वगैरे सोय उत्तम होती. तर 5:58ला निघतोय बरोबर. तर उज्जैन इथनं 353 किलोमीटर आहे बरोबर. 353 किलोमीटर आजच्या दिवसात आपल्याला अंतर कव्हर करायचं आहे टोटल. तर चला, सकाळ सकाळ एकदम चिल वातावरण आहे, गार, म्हणजे एवढं पण गार नाही पण गार आहे त्या मानाने. आता गाडी चालवायला लागल्यावर कळलं मला की गार आहे.
मित्रांनो, तो पेट्रोल टाकायला आलोय, 104 रुपये. धुळेमध्ये पेट्रोल टाकतोय आता. आज पण आपल्या 350 किलोमीटरचा प्रवास आहे. 7 लिटरच्या आसपास पेट्रोल लागणार आहे. 7 लिटर म्हणजे 40, 28, 730, 750 रुपयाचं पेट्रोल लागणार आज ते. मित्रांनो, ते एका मित्राने सांगितलं की बॅग खालची पडायला लागली. तर बॅगचे काय झालं, हुक कॅन्डाचं लावायचं राहिलं, कॅन्ड खराब झालं म्हणून, तर त्यामुळे बॅग ही झाली. तर आता सगळ्या बॅग सोडणं तर अवघड आहे, तर अशाच पद्धतीने लावायला लागेल. कुठं जुगाड लावा. ओके, इथं बसलं, इकडून हे असं कॅन्ड आलं. ओके, आता नाही हलायची. अशा प्रकारे बसवले. आता काय झालं, इथंच पोहे खातो, जातो. पहिलं तर ब्रश करतो आणि तोंड धुतो, पाणी आहे तर मग निघूया. मित्रांनो, ब्रश वगैरे केला, आता तोंड वगैरे धुतलंय, तर नाश्ता करूया. पोहे भेटते तिथं, तर पोहे खाऊया. तर मित्रांनो, पोहे खातो आता. चला. हा हा, मारा की असं. थांबलोय. मला तर तसं 100 किलोमीटर झालं थांबायचं होतं, पण एक भाऊ म्हणला की बॅगला टाकते, बॅगला टाकते बॅग. मग बॅग पाण्याच्या नादात थांबलो, तर इथं बरोबर मला पोहे दिसले, तर पोहे खातो आता. मग जाऊया आपण पुढं. गाडीला तर पण रेस्ट द्यायची गरज आहे तशी. चला, गाडीची पण रेस्ट झाली. मग बघूया पोहे कसले.
Detour, then turn right onto National Highway.
मित्रांनो, तर पोहे आल्यात, तर सॅम्पल बिम्पल टाकू नये, तर चला पोहे खातो पहिले. टाइम लॅप्समध्ये पाहिजे तुम्हाला. मित्रांनो, तर ट्रक पलटी झालाय. दिसला नाही का, रात्री गेला डायरेक्ट. डिझेल होतं बहुतेक, सगळं डिझेल वाहून गेलं तिकडं नदीत. डिझेलचा वास येतोय. चेक पोस्ट आलंय काय, अजून तर बॉर्डर लांब आहे. पोलीस चेक पॉइंट आहे हा.
का हो? घाई नाही करत. कोणतं घाई नको करू पोलीसवाला. चला जाऊया. ओके. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे केदारनाथ यात्रा, बारामती ते केदारनाथ यात्रा, त्यातील दिवस दुसरा आहे. तर आता मी महाराष्ट्रातनं MP प्रवेश करतोय. ही पाहू शकताय महाराष्ट्र MP border आहे. टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी काही चेकिंग वगैरे नसते, तुम्ही डायरेक्ट पण जाऊ शकता. मी व्हिडिओ काढण्यासाठी खास थांबलोय. पाहू शकताय ट्रकची लाईनची लाईन लागली क्लिअर होण्यासाठी. इथं पाहू शकताय पुढं चेकिंग चालू आहे. तर भरपूर जणांचा प्रश्न असतो की बॉर्डर क्रॉसिंग कशी असती, म्हणजे बॉर्डरवर डॉक्युमेंट पाहतात काय होत्यात. तर टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी कोणतेही म्हणजे आपले प्रायव्हेट व्हेकलसाठी काही डॉक्युमेंट वगैरे चेक नाही करत, काही नाही चेक करत, थांबवत पण नाही. पण जे हे कमर्शियल व्हेकल असतात ना त्या सगळ्यांना थांबवतात. तर बेसिकली चला दुसरा दिवस आहे आज. म्हणजे काय झालं, मी सकाळी लवकर निघालो होतो, 5लाच उठलो, तरी सगळं टेंट वगैरे आवरायला फ्रेश व्हायला 6 वाजले, 6 वाजता निघलो. तर आता 8:30 पण नाही वाजल्या, 8:30 वाजायच्या अगोदरच मी 100 किलोमीटरच्या पेक्षा जास्त अंतर कव्हर केलंय. आणि आज आपल्याला करायचं होतं 343 किलोमीटरचं अंतर, कारण आज आपण जाणार आहे उज्जैन, महाकालचं दर्शन करायला जाणार आहे. लय हॉर्न वाजवतात. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा मित्रांनो, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर केदारनाथला चाललाय, ते पण पहिल्या दिवशी दर्शन घ्यायला. लई ट्रकची लाईन लागली आणि ऊन तर एवढं आहे ना, 8:30 वाजता इतकं चटकाय लागलंय ना ऊन.
मित्रांनो तर चला फायनली पोचलोय आता MP मध्ये. तर हे मी तिथनं सरळ पण जाऊ शकतो, टू व्हीलर जाऊ शकतात, काय चेकिंग नसते. तर मी खास व्हिडिओ काढण्यासाठी इकडं आलो. इकडं पाहू शकताय ट्रकची किती लाईन लागली, लई ट्रकची लाईनची लाईन लागली, लई चेकिंग चालू आहे आता. हे बघा आपल्या इथनं कांदा चाललाय का काय. चला कांद्याच्या ट्रकचे ट्रक चाललेत. इकडं पाहू शकताय चेकिंग वगैरे काही नाही, आपण ह्या दोन लेनमधनं आरामात जाऊ शकतोय. तर बेसिकली तर सरळ सरळ पण जाऊ शकतो आपण, काय अडचण नाहीये. टू व्हीलरला तर सरळ सरळ पण जाऊ शकतोय. चलो चलते हे. मी मागच्या वेळेस आलो होतो ना तर एवढी चेकिंग नव्हती ट्रक बिकला, पण आता लई ट्रकला वगैरे सगळ्याला चेकिंग करतात. लय ऊन, सकाळ सकाळच ऊन लागायला लागलंय.
ओके मित्रांनो, आता मी एमपीत आल्यावर हे बघा, जसं आपल्या इथं बकरी भरून नेतात ना पिकअप मध्ये डबल मंजिली, तसं डबल मंजिली माणसं पाहिल्यात. अशी बघा कशी बकऱ्याकडे दिसल्यात पार एमपी मध्ये. काय आता पाठीमागे. चलो मित्रांनो, तर एमपीत आलोय तर घाट सेक्शन लागला एक, तर लई ट्रॅफिक जाम झालं इथं. काही भानगड आहे काय का नाही, का ट्रॅफिक जाम झालं एवढं? आता ही लोकल दिसते, त्यांच्या पाठीमागे जाऊ काय? त्यांनी तर घातलं इकडून. चला लोकल माणसांच्या पाठीमागे. ओके, हे बघा या ट्रकचं काय हाल झालंय. ऍक्सिडेंट होतात तसे रोडला भरपूर. टाटा पंचवाल्याने अडकून ठेवले, नाही तर टू व्हीलरवाले गेले असते. तो आता चला निघला येऊ. ओके चलो चलते. काय झाली भानगड तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. टू व्हीलरचा ह्यो फायदा आहे भाऊ, किती गर्दी असली काय असली तर सपासप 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 निघून जाते. मित्रांनो, एवढं ट्रॅफिक जाम का झालंय, का झालंय, का झालंय? हे पवनचक्कीचं पान आहे ना, ते पान याला टन बसा नाही इथं, पानाला टन बसा नाही, एवढं लांबची लांब. आणि कसं उंच तर कधी नेतात काय कळा नाही याला, त्यामुळे जाम झालं. हे काय पुढे एक पान आहे, असे दोन पान आहेत. मित्रांनो, तर काय म्हणायचं या ट्रकवाल्याला, स्वतः पण मरल आणि दुसऱ्याला पण मारल असं आहे. किती वेळ झालं मी पाहतोय की पार वाकडं झालेलं आहे, पार म्हणजे पार असं कल्लंय असं, आणि तरी चालवलंय आणि पळवतंय तर इतकं 80च्या स्पीडनी पळवतंय. काय खरं नाही भाऊ रोडचं, जे लोकांना काय कळतच नाही बाबा. काय इतकं फुल पार असं तिरकं झालंय ते बेंड, तरी पळवतोय भाऊ. मला तो सापडतच नव्हता, बरोबर स्पीड ब्रेकर आला त्यामुळं सापडला, नाही तर लईच पळवत होता. मग आजपासून मी त्याला पाहतोय. चला मित्रांनो, तर सकाळपासूनचा हा कितवा तिसरा टोल नाका आहे, जवळपास 50 किलोमीटरला एक टोल नाका आहे. तर आता आपल्याला आपण जवळपास 150 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. आज 9:30 वाजत आलेत सकाळचे. ते एखादं मंदिर पाहतो, थोडा वेळ बसतो, ऊन पण वाढलंय.
मेन तर मला पाण्याचं कॅन्ड घ्यायचं आहे, कारण काल त्याचं झाकण पडलंय कॅन्डाचं. आज नवीन कॅन्ड घेतलं पाहिजे. चला मित्रांनो, तर सकाळपासून चालवतोय, जवळपास 160 किलोमीटर झालं आणि 10 वाजत आल्या. तर इथं एक मंदिर दिसतंय, त्या मंदिरात थांबवतोय. तर हे चहावाले बाबा आहेत, ते म्हणले झोपायचं बिपायचं असलं तर वरती जाऊ मंदिरात, तिथं चढते गाडी. तर चॉकलेट खाल्ली आता आणि एक वरती जाऊन एडिट करतो जरा व्हिडिओ वगैरे, रील टाकतो इंस्टाग्रामला. तिथनं चढेल का गाडी? चढायचं पाहिजे आरामात. हा, सरळ सरळ. चला बसू सावलीला, दर्शन घेऊ जाताना. जय माता दी. मित्रांनो, आता फायनली जवळपास पाऊण तासापेक्षा जास्त वेळ रेस्ट घेतल्यानंतर आणि गाडीला पण रेस्ट दिल्यानंतर निघतोय. आता जवळपास 10:45 वाजल्यात, तर 10:45 अजून एक तास चालवतो, परत 12ला स्टॉप करतो, 3 वाजेपर्यंत कुठं तरी रेस्ट घेऊ. पण लय ऊन आहे, तरी बघूया एक तासाची अजून ड्रायव्हिंग करूया. चला ही पाहूया गाडी. गाडी पण सावलीला आहे, गाडीचं इंजिन पण थोडं थंड झालंय आता. तर चला जाऊया. काय राहिलं का आपलं? नाही. चलो. आणि इथं मला हे विशेष वाटतं, एवढ्या उन्हात ते स्टीलचं काम करतात लोक, स्टील पण गरम होत असेल, कसलं काम चाललंय. चला नाही, इथनं राईट घेतला ना तर इकडं जाते ओंकारेश्वरकडं. तिथनं काहीतरी 120 काहीतरी किलोमीटर ओंकारेश्वर राहते. तिथनं या ब्रिज खालनं राईट घेतला की मी इथनंच गेलोय, दोन वेळा गेलोय ओंकारेश्वरला, तर इथनंच गेलोय. आता ह्यावेळेस आपल्याला काय जरा हे 2 तारखेलाच पोचायचंय केदारनाथला, त्यामुळं ओंकारेश्वरला नाही जाणार. मित्रांनो, ही नदी पाहताय तुम्ही माझ्या पाठीमागे, ही मध्य प्रदेशमधील एक फेमस नदी आहे, नर्मदा नदी. मध्य प्रदेशमधील कुणी पण लोक भेटले तर ते म्हणतात नर्मदा आहे नमः असं म्हणतात, कारण ही एकदम फेमस नदी, यमुना, गंगा, सरस्वती नंतर नर्मदा ही नदी आहे. तर हीच नदी नाही ओंकारेश्वरला जाते आणि जे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे ना, तिथं ह्याच नदीचं पाणी आहे, तिथं खूप लोक स्नान करतात. माझा पण विचार आहे आंघोळ करायला जायचं आहे या नदीत, पण इथनं रोडच दिसा नाही कुठं. आणि इतक्या लांब गाडी लावून गाडीवर बॅगची सेफ्टी वगैरे काय पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे बघू कसं होतंय काय होतंय, रोड भेटला तर जातो.
मित्रांनो, तर सकाळी आंघोळ नव्हती केली, तर नर्मदा नदीवर आंघोळ करायला आलोय. पाहू शकता, इथं लोक येतात आंघोळ कराय. मी पाहिले, चांगली चांगली लोक वरती गाड्या आहेत, येऊन आंघोळ करतात ही, कारण पवित्र नदी असं मानलं जातंय. तर आपण पण एक डुबकी मारू, बघू कुणाला ते व्हिडिओ काढायला. मित्रांनो, तर ती दोन भाऊ पोहत्यात, त्या दोन भाऊ पोहत्यात ना, तिथपर्यंत जातोय. तर चला जाऊया, बघूया. ते म्हणतात काय ही नाही आहे, ती पण पुलावनं पाहूनच आलेत खाली आंघोळ करायला. मित्रांनो, तर आंघोळ केली, आता निघतोय. चला जाऊया. जाताना तिकडून आलो होतो, चिखलाने पाय पाहतात, तर बाहेर निघताना असं इकडून निघतोय. मित्रांनो, तर पाण्याचं कॅन भरून घेतलंय. तर काल झाकण पडलंय, कालपासून असं जुगाड लावलंय त्याला, पॉलिथिन बांधून ही बांधलंय. तर चला, 10 रुपयात 5 लिटर इथं टोल नाक्यावर MPमध्ये पाणी भेटलंय. ले लो भाई, thank you. मित्रांनो, तर आता सामान घेतोय जरा, हे जेवण बनवायचं वगैरे. आता काय ते दाखवतो तुम्हाला नंतर तिथं गेल्यावर. आता ह्याची ही पण कमी. चला, स्टोरेज. ती नर्मदा नदीच्या तिथं आंघोळ केली, तीच पास करून आल्यावर पुढे एक टोल नाका आहे. तो टोल नाका पास केला ना, मग तिथंच मी विचारलं, म्हणलं की पाण्याचं कॅन खराब झालंय, त्याला कुठं बदलून भेटेल काय? मग त्यांनी सांगितलं की म्हणलं हे गाव आहे, या गावात जावं. त्या गावात गेल्यावर मी बरेच काय काय वस्तू घेतल्या, ते तुम्ही पाहू शकता. हे म्हणजे बाजार केल्यागतच आहे. एक पातेलं घेतलंय, म्हणजे ते दाखवलंच मी, ते मोबाईलमध्ये काढलाय व्हिडिओ, कारण ह्याची मेमरीच फुल झाली होती गोप्रोची. तर अशा प्रकारे साहित्य घेतलंय सगळं. तर चला, लय एक तास झालं इथं थांबलोय. गाडी पण लय गरम झाली होती आणि ऊन पण लय लागत होतं, त्यामुळं थांबलोय. पण इथं तर सावली इतकी घनदाट सावली, तुम्ही पाहू शकता, अशी घनदाट सावली, तरी पण जळायला लागतात, इतकं बेकार ऊन आहे. चला जाऊया, जाऊया नाही अजून बसूया, मग जाऊया. मित्रांनो, तर थांबलोय आता MPमध्ये. गावाचं नाव विसरलो मी. इथनं जवळपास अजून 140 किलोमीटर आहे उज्जैन. तर 1 वाजता थांबलोय म्हणजे मी, आणि त्याच्या अगोदरच थांबलो होतो 12 वाजता, पण जरा मार्केटमध्ये होतं, गाडी चालूच होती माझी, इकडं तिकडं साहित्य घेतलं काय काय लागत होतं ती. तर ह्या ट्रिपमध्ये मी ठरवलंय की जेवण बिवण स्वतः स्वतःच बनवायचं. त्यासाठी मी साहित्य काय घेतलंय तुम्हाला दाखवतो. तर पहिलं तर पहिलं एक पातेलं, डिश, चमचा, चाकू हे सगळं घेतलंय. त्यानंतर ना तांदूळ एक घेतलंय, फरसाणा घेतलाय, ओट्स घेतले, मॅगी घेतली आणि काय घेतलंय, तांदूळ आणि मीठ घेतलंय. एवढं साहित्य घेतलंय. गॅस आणि ते ऑलरेडी आहे आपल्याकडं. आणि जे ह्याचं झाकण पण पडलं होतं ना डबड्याचं, ते झाकण पण घेतलं. एका जणांनी दिलं तसंच, म्हणलं डबडं घेण्यापेक्षा झाकणच टाक, तर टाकलंय. आता हे मोबाईलमध्ये शूट करतोय मी, कारण गोप्रोची मेमरी फुल झाली, आता तीच फ्री करतो. तोपर्यंत फरसाणा खातोय, भूक लागली. दुपारचं जेवण आता बनवायचं होतं काहीतरी. निवांत असं थांबलो इथं बघा, असं घनदाट सावली लिंबाच्या झाडाची, पण ऊन अशा हवेत झळया लागतात, झळया. सावलीला बसलोय ते असं उन्हाचे वारच उन्हाचं लागत असल्यागत वाटतंय. चला, खातो अगोदर. मित्रांनो, ते एक तास थांबल्यानंतर असं गाडीचा इंजिन फार थंड झालंय आता बघा, हात लावू शकतोय मी. मगाशी हात पण लावू शकत नव्हतं, इतकं गरम होतं. तर चला, आता निघतोय परत. 2 वाजलेत, परत एक तास चालवायची, परत थांबू अर्धा तास, अशा हिशोबाने चालायचंय. मेन गोष्ट म्हणजे गंडलंय आज की चार्जिंग नाही आहे माझ्याकडे काहीच शिल्लक. पॉवर बँक काल चार्जिंगच नाही झाली. ओके, मोठी. चला, कसं करू बघूया. चलो. मित्रांनो, तर हवा चेक केली, लय ऊन आहे, लय बेकार ऊन आहे. हा हा, हालत खराब झाली माझी तर. किती वाजलेत आता? 2 वाजून 10-11 मिनिटं. चलो, लय भयानक ऊन आहे. असं ट्रकच्या शेजारीनं जरी गेलं ना तर करपल्यागतच वाटतंय बाबा, एकदम बेकार ऊन आहे. मित्रांनो, तर मंदिरात थांबलो होतो, जरा झोपलो होतो थोडा वेळ. गाडी इथं लावली कारण गाडी पण गरम झाली आणि ऊन पण लय लागलं. पाणी बी असलं गरम झालंय ना, पाणी पण पिऊशी वाटा नाही, इतकं गरम झालंय. हे बाबा येऊन बसलाय की कोण आहे, कुठनं आलाय, काय आलाय पाहिला, हे मंदिरात थांबलाय म्हणून. चला, अर्धा तासापेक्षा जास्त वेळ थांबलो, आता निघूया. अजून इथनं 72 किलोमीटर राहिले, 72. मित्रांनो, तर एमपीतला कांदा बघा, कांदा किती पिशव्या आहेत अख्ख्या जागेवर पाहिले तो, वावरातच पिशव्याच पिशव्या दिसतात नुसतं. जिकडं नजर जाईल तिकडं वावरातच पिशव्याच पिशव्या सगळ्या. मित्रांनो, तर आपण आता आहे Indore, cleanest city of India. मग मित्रांनो, तर फायनली आपण उज्जैनला पोहोचलोय. पाहू शकताय महामृत्युंजय द्वार, हेच ते दरवाजा आहे. तिथनं आपण महाकाल मंदिराच्या तिकडं जातोय. तर चला, एक फोटो काढतो इथं. ओके.
मित्रांनो, तर गाडी वगैरे इथंच लावली. आता काय गडबडीत व्हिडिओ नाही काढला. पॉवर बँक पण चार्जिंगला लावली. ते ओळखीचेच होते इथं. हां, दरवेळेस आलो ना मी, चौथी वेळेस आहे माझी उज्जैनला यायची, त्याच हॉटेलमध्ये थांबतोय. त्यांना मी म्हणलं, भाऊ, मला काय आज जमणार नाही थांबायला. तर ते म्हणले, ठेवा सामान, काय अडचण नाही, तुम्ही नेहमी आता, तुम्हाला नाही म्हणून कसं. त्यांना लगेच ओळखलं मला. म्हणले, 12 ज्योतिर्लिंग, पैलवान पैलवान. चला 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 चला, जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया पटक्यास. मित्रांनो, तर बरंच बरंच काय नवीन झालंय. मी आलेलो, कधी आलो होतो मी? सप्टेंबरमध्ये आलो होतो. सप्टेंबरपासून आतापर्यंत बरंच काही नवीन झालं आहे. उन्हाळ्यासाठी शेड केलंय, लोकांना ऊन लागू नये म्हणून. तर चला, दर्शन घेऊन यायला 1 ते 1.5 तास लागेल कमीत कमी. मित्रांनो, हे पाहू शकताय श्री महाकाल महालोक. तर इथनं मेन एंट्रन्स आहे. तुम्ही पाहू शकता, इकडं गणपती बाप्पा आहे आणि ही मेन कमान आहे, एंट्रन्स आहे. आणि एकदम असं इतकं भारी वाटतं ना इथं आल्यावर, नाद खा. इथं लोक वगैरे फोटो वगैरे काढत असतात. गणपती बाप्पांची बघा जबराट अशी मूर्ती. तर चला, दर्शन घेऊन येऊ मी पहिलं.
पास स्थित नंदी द्वार.
मित्रांनो, तर पाहू शकता, खूप साऱ्या मूर्ती आहेत अशा.
श्री महाकाल के पुण्य दर्शन होंगे.
तर खूप सारे आहेत असे. आता सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे. आणि ह्या इथं आलं ना लोक कुठं फोटो काढून कुठं नाही असं होतंय. तर चला, जाऊया, पहिलं दर्शन तर घेतलं पाहिजे.
सर्विस पार्किंग पर अपने वाहन.
मित्रांनो, तर थोडं अर्धा किलोमीटरच्या आसपास चालून आलं की चप्पल स्टँड आहे आणि इथनंच एंट्रन्स आहे मंदिराकडं. तर चला, दर्शनाचे एंट्रन्स, तर जाऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो, तर खूप गर्दी आहे आणि इथं मोबाईल वगैरे चेक करतात. ज्यांच्याकडे मोबाईल आहे ते पलीकडे लॉकरमध्ये जमा करायचे. मित्रांनो, दर्शनाला एवढी लाईन नाही आहे तेवढी इथं मोबाईल ठेवायलाच लाईन आहे इथं. अर्धा अर्धा तास, अर्धा तास लागतोय जवळपास मोबाईललाच हे करायला लाईन. तर फायनली 20 ते 25 मिनिटानंतर नंबर आलाय मोबाईल ठेवायचा. मोबाईल ठेवायलाच लय वेळ लागला. आता दर्शनाला किती वेळ लागतोय ते माघारी आल्यावरच कळलं. आतमध्ये फोटो पण काढता येणार नाही. चालू आहे का कॅमेरा? हा, चालू आहे, चालू आहे. चला मित्रांनो, तर दर्शन वगैरे करून आलो. तर मी ज्या वेळेस आलो होतो ना, त्यावेळेसच फक्त मोबाईल जमा करून घेतले. नंतर ना मोबाईल वगैरे जमा करायचे बंद केले, कारण गर्दी एवढी आणि त्यांची सिस्टीम कमी, त्यामुळे सगळ्यांना मोबाईल सहित सोडून दिलं. मी माझा राहिला की मी तिथं जाऊन आतमध्ये व्हिडिओ काढला असता, राहिलं. आता चला जाऊया, तिथंच एखादी रील काढू आणि निघूया. ओके.
मित्रांनो, तर अशा खूप साऱ्या मूर्ती आहेत. ह्याला महाकाल नगरी म्हणतात. एक नंबर आहे असं. म्हणजे तुम्ही उज्जैनला आला ना तर सगळी नुसती फोटोज काढत बसतात, इतकं भारी आहे वातावरण. इकडं एक तळ्या टाईप आहे आणि त्याच्या चारही बाजूने अशा मूर्त्या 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 आहेत. एक नंबर आहे. तर चला जाऊया आता. झालंय दर्शन वगैरे एकदम ओकेमध्ये. आता राहायची सोय पाहायची. चला मित्रांनो, जिकडं बघितलं तिकडं लोक फोटो काढतानाच दिसतात. तर एक नंबर व्ह्यू आहे इथला आणि लाइटिंग वगैरे पण एक नंबर आहे. मेन तर काय झालं, माझ्याकडून गेटवर ते भोजनाचं तिकीट देत होते, ते तिकीटच राहिलं घ्यायचं. आता नाही द्यायचं जेवायला का तशी. पाहू शकताय कसा आहे व्ह्यू. मित्रांनो, तर इथं खायला संध्याकाळचं काय खायचं, तर इथंच थांबलोय. फ्राईड राईस का म्हणजे इथं खाऊ गल्लीच आहे, तर त्यात काही पण खाऊ शकतोय. तर फ्राईड राईस खातो आता. बनवताना दिसलं मला आणि इच्छा झाली, त्यामुळे खातो फ्राईड राईस आता. आणि राहायची पण सोय झाली. काय झालं, मी दरवेळेस येतो ना त्या तिथं म्हणलं त्याला, म्हणलं मी काहीच नाही म्हणलं त्याला. म्हणलं, अरे मी जातो, माझं बजेट कमी आहे, मी पेट्रोल पंपावर जाऊन थांबतो. तर ते म्हणलं, भैया अरे आप इतने दिन से आते हो, मैं हमारे फैमिली जैसे ही हो, आप ना छत पे सो जाओ, पैसे बिसे म्हणतो. चला, तिथं राहायची पण सोय झाली फुकटमध्ये. आणि आता खातो आणि जाऊन झोपतो निवांत. व्हिडिओ वगैरे एडिट करतो. त्यात पॉवर बँक वगैरे पण चार्ज झाली.